कुस्ती असं एखादा आपल्या घराण्यात तयार करा मंडळी. दुसऱ्या गावाला जायचं, मैदानच्या कडेला बसायचं आणि ह्याची मांडी बघा, त्याची मांडी बघा, नुसत्या वाळल्या गप्पा. आणि ह्यांच्या घरातल्या पोराची मांडी बघितली तर कोवाची दांडी, काय त्याचा उपयोग? म्हणून कशासाठी जगायचं आणि काय करायचं हे या जुजारपूर मधून काहीतरी घेऊन जायचं आहे. कुस्ती सुटणार नाही. कुस्ती नुसत्या शरीर बलावर चालत नाही, तर मनोबल, बुद्धिबळ, आत्मबलाची त्याला साथ पाहिजे. अतिशयोक्ती नव्हे तर वस्तुस्थिती आहे. अशा कुस्त्या असं माहिती.
पैलवान, पैलवान आतमध्ये.
मैदानच्या कडेला बसणार आणि जपून बसा. पर अधिक 100, 200 अंगावर कुस्ती पडली तर चपाती होईल चपाती. आता यात्रा कमिटीचं बजेट संपले.